सावळ्या विठ्ठला तुझे रे मला वेड हे लागले, वेड हे लागले. सावळ्या विठ्ठला तुझे रे मला वेड हे लागले, वेड हे लागले. पंढरीच्या नाथा तुझे रे मला वेड हे लागले, वेड हे लागले. सावळ्या विठ्ठला तुझे रे मला वेड हे लागले, वेड हे लागले. पंढरीच्या नाथा तुझे रे मला वेड हे लागले, वेड हे लागले. संसारी घे आता कष्ट तरी आता देवा तुझे नाव घेतो. भेटाया तुझ आतुर होतो, दर्शन घेण्या धावून येतो. तुझ्या माये पोटी आम्हाला आले दिस हे चांगले, दिस हे चांगले. पंढरीच्या नाथा तुझ्या नामाचे नाद हे लागले, नाद हे लागले. चंद्रभागे तीरी तुझी ही पंढरी, आलो देवा मंदिराशी. नाते जुळले आमचे तुझ्याशी, मीही तुझी रे झाले दाशी. भजनी कीर्तनी चरणी तुझ्या रातभर जागले, रातभर जागले. पंढरीच्या नाथा तुझे रे मला नाद हे लागले, नाद हे लागले. हातात ताडे हाय, गळ्यात माळे हाय, धनी माझ्या भाग्यशाली. भक्तीची ही साडी चोळी, देवा तुझी रे भक्तीच थोडी. तुझ्याच कृपेने सुखाचे असे स्वप्न हे रंगले, स्वप्न हे रंगले. पंढरीच्या नाथा तुझ्या नामाचे नाद हे लागले, नाद हे लागले.